जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण गुरुप्रीतीबद्दल बोललो. मन खुलं झालं आणि आत काहीतरी उजळू लागलं. कालच्या दिवसात एखाद्या तरी क्षणी नम्रतेची भावना हळूच जागी झाली का? आजचा दिवस त्या नम्रतेतून दर्शनाकडे नेणार आहे. स्वामी म्हणतात, जिथे अहम कमी होतो तिथे दर्शन घडतं. चला तर मग पाहूया आजची ओवी. जयाचे करिता चरणदर्शन, समस्त तीर्था समान जाण, चरणम पवित्रम विततम पुराणम, वेदश्रुती ऐसे बोलत असे. ही ओवी गुरुचरणांची महती सांगते, पण ती पूजा शिकवत नाही. इथे चरण म्हणजे फक्त देहाचा भाग नाही, ते समर्पणाचं स्थान आहे. स्वामी म्हणतात, जिथे मस्तक झुकतं तिथे मनही झुकायला शिकतं. ही ओवी सांगते, गुरूंच्या चरणी सगळ्या तीर्थांची फलश्रुती आहे, कारण तिथे अहम विसर्जित होतो. अहम म्हणजे अहंकार, मीपणा. म्हणून गुरुचरणांचं दर्शन घ्या. आपला अहंकार, सगळा मीपणा गुरुचरणांवर विसर्जित करा. आणि एकदा का अहंकार गुरुचरणांवर ठेवला की ते तुमचा हात धरून हा भवसागर पार करून टाकतात. अहंकार समर्पण करायला शिका आणि बघा गुरु महाराज कसे तारून नेतात. आजकाल आपण खूप तीर्थ करतो, पण मन क्वचितच झुकतं. आपण नम्रतेला कमजोरी समजतो, पण ही ओवी आजच्या माणसाला सांगते, नम्रता ही कमजोरी नाही, ती अंतःशुद्धी आहे, ज्याने अंतःकरण पूर्णपणे शुद्ध होतं. स्वामी म्हणतात, ज्याने अहंकार खाली ठेवला त्यानेच खऱ्या अर्थाने वर पाहिलं आहे. कारण जेव्हा अहंकारच विरघळून जातो तेव्हाच खरं ज्ञान जन्माला येतं. ही ओवी सांगते, सर्व तीर्थांचं पुण्य गुरुचरणात आहे. गुरूंचे चरण दर्शन झालं की या सर्व तीर्थांचं पुण्य लाभतं. म्हणून गुरुचरणांवर लीन व्हा आणि बघा कसा कायापालट होतो, कसं पुण्य लाभतं. आजची साधना आहे नम्रता स्मरण साधना. आता या क्षणी स्वतःला मोठं किंवा लहान ठरवू नका. फक्त एक भावना हळूच जागी ठेवा, मी शिकतो आहे. या भावनेला सिद्ध करू नका, समजावू सुद्धा नका. स्वामी म्हणतात, नम्रता म्हणजे स्वतःला कमी लेखणं नाही, नम्रता म्हणजे मनाचं खुलं राहणं. जिथे नम्रता असते तिथे ब्रह्मज्ञान प्रकट होतं. हे काही क्षण तुमचं अंतःकरण नम्रतेने भरून टाकतील. आज दिवसभरात कोणी काही सांगितलं तेव्हा लगेच प्रतिकार करू नका. एक क्षण थांबा आणि आतून म्हणा, कदाचित इथे काही शिकण्यासारखं आहे. ही वृत्ती दिवसाला शांत बनवेल, ज्ञानाचा नवीन उगम करेल. ही ओवी आज तुमच्यासोबत नम्रतेसारखी चालू द्या. गुरुचरण दर्शनासाठी कुठेही जायची गरज नाही. डोळे बंद करा आणि गुरुमाऊलींना आठवा आणि आपला सगळा अहंकार, आपला सगळा मीपणा त्यांच्या चरणावर ठेवा. आज नम्रता आली, गुरुचरणांचं दर्शन घडलं आणि मग एक गूढ सत्य उघडतं. गुरुदर्शन म्हणजे इच्छा पूर्ण होणं नाही, तर इच्छा शांत होणं. उद्या आपण पाहूया गुरुदर्शन जीवनाला कसं दिशा देतं. हा टप्पा साधकाच्या आयुष्यातील खूप सूक्ष्म टप्पा आहे. तर मग जाणून घेऊया उद्या स्वामींच्या छायेत गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.